नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, आज बोलायचं ते पुण्याबद्दल. पुणे हे विद्येचे माहेरघर म्हटलं जातं. महाराष्ट्राची शै शैक्षणिक आणि सांस्कृतिक राजधानी मानलं जातं पुणं. या पुण्यामध्ये गोपाळ गणेश आगरकर असतील किंवा नामदार गोखले, लोकमान्य टिळक यांनी अनेक शिक्षण संस्था स्थापन केल्या. इतर अनेकांनी म्हणजे अण्णासाहेब कर्वे, धोंडो केशव कर्वे यांनी हिंगण्याला मुलींसाठी शाळा, त्यानंतर त्यांचं विद्यापीठ, हे अनेक संस्था पुण्यामध्ये गेल्या शतकापासून कार्यरत आहेत. इतर अनेक उदाहरणं देता येतील. पुण्यामधले साहित्यिक, पुण्यामधले कलाक्षेत्रातले लोक, संगीतकार, गायक, पुणे हे सांस्कृतिक राजधानी होतं आणि आज किंवा गेले कित्येक वर्ष पुण्यामध्ये परदेशातून फार मोठ्या संख्येत शिकायला येतात. अगदी अमेरिका, इंग्लंड, युरोपपासून ते आखाती देशांपर्यंतचे अनेक ठिकाणचे तरुण तरुणी पुण्यात शिकायला येतात. पुण्यामध्ये मॅक्समुलर सारख्या इन्स्टिट्यूट्स आहेत, कितीतरी इन्स्टिट्यूट्स आहेत, सिम्बॉयसिस आहे, अनेक श खाजगी संस्था आहेत. अन्य प्रांतामधून सुद्धा पुण्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात विद्यार्थी आहेत आणि महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमधून पुण्यामध्ये शिकायला येतात. अनेक हॉस्टेल्स आहेत पुण्यामध्ये. पुणं हे त्यामुळे गजबजलेलं आहे, बदललेलं आहे आणि त्याचवेळी या पुण्याला डाग लावण्याचा प्रयत्न सुरू आहे. पुण्यामधल्या तरुण तरुणींना सैराट बनवण्याचा प्रयत्न सुरू आहे. तो कोणाकडून सुरू आहे, कसा सुरू आहे? झिंग झिंग झिंगाट सुरू आहे अक्षरशः. आणि पुण्यामधल्या मुलांना मुलींना व्यसनाधीन बनवण्याचा प्रयत्न सुरू आहे. फक्त पुण्यातच नाही, हे महाराष्ट्रभर सगळं हे व्यसनाधीनता पसरत चालली आणि विशेषतः ड्रग्स. आणि हे ड्रग्सचं रॅकेट कसं आहे हे आपल्याला माहिती आहे. अनेकदा यासंबंधी चर्चा सुरू सुरू आहे. ही चर्चा कधी सुरू झाली आणि कशी सुरू झाली हे आपल्याला आठवत असेल तर शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या नेत्या सुषमाताई अंधारे यांनी ललित पाटीलचं प्रकरण, ड्रग्सचं रॅकेट हे कसं आहे, ससूनमध्ये तो ॲडमिट झाला, त्याला कशी सुविधा मिळत होती आणि तिथनं तो ड्रग्सचं रॅकेट कसं चालवत होता, त्यानंतर तो तिथून कसा पळाला, या याबद्दलच्या सगळ्या हकीकती सुषमाताई सांगत होत्या. अनेक आरोप करत होत्या. नाशिकमध्ये ड्रग्सचा कारखाना कसा आहे याची माहिती ते सांगत होत्या सांगत होत्या. आणि काही दिवसांपूर्वी पुण्याचे काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर आणि सुषमाताई अंधारे अंधारे यांनी मोर्चा काढला एक, आणि त्यानंतर पुण्यामधल्या ज्या भ्रष्ट पोलीस अधिकारी आणि उत्पादन शुल्क खात्याच्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करा अशी मागणी केली. सुषमाताईंना म्हणजे ज्या चांगल्या काम करतायत, अतिशय तळमळीने काम करतायत, तळमळीने मुद्दे मांडतात, त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करणं, त्यांच्याविरुद्ध व्यक्तिगत चिखल फेक, निंदा नालस्ती करणं, त्यानंतर हे प्रकार घडलेत हे मुख्यतः शिंदे सेनेकडून घडलेत. अलीकडे त्यांनी जळगावमध्ये जिथे मुख्यमंत्री गेले होते तिथे महायुतीच्या उमेदवारासाठी पैसे वाटप कसं झालं आहे याचा आरोप केला, व्हिडिओ रिलीज केला आणि निवडणूक आयोगाकडे तक्रार सुद्धा रीतसर करण्यात आलेली आहे. सुषमाताई अंधारे या कुठलाही अभ्यास न करता बोलणाऱ्या नाहीत, पूर्ण तयारीनिशी अभ्यासानिशी त्या बोलतात, संयमित बोलतात, अत्यंत प्रभावी बोलतात त्या, आणि त्यामुळे त्या सरकार पक्षाला कोंडीत पकडतात. चक्रव्यूहात सापडल्यासारखी सरकार पक्षाची स्थिती होते, कारण त्या खरं बोलतात, वाटेल ते बोलत नाहीत. त्या शिंदे सेनेसारख्या किंवा भाजपच्या काही वाह्यात नेत्यांप्रमाणे बोलत नाहीत. त्या त्या सेक्युलर आहेत, लोकशाहीवादी आहेत, संविधानवादी आहेत आणि मुख्यतः तरुण तरुणांचे प्रश्न आणि सामाजिक प्रश्न सातत्याने मांडणारे आहेत त्या. अशा वेळी त्यांनी एखादी माहिती दिली तर त्या माहितीचा उपयोग करा आणि खणून काढा गुन्हेगारीची पाळंमुळं. असं शंभूराज देसाई जे उत्पादन शुल्क खात्याचे मंत्री आहेत किंवा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांनी त्या प्रश्नावरती काम करावं ना. मी मी तुम्हाला सांगतो आहे की अनेक असे प्रश्न झालेले आहेत. यशवंतराव चव्हाणांच्या काळात असतील, शरद पवारांच्या काळात असेल, वसंतराव नाईकांच्या काळात, जेव्हा विरोधी पक्षांनी काही प्रश्न मांडले होते त्यावेळी तुम्ही प्रश्न मांडलात म्हणजे तुम्हीच काही गुन्हा केलात अशी भूमिका न घेता हे सगळे माजी मुख्यमंत्री किंवा जे नेते भा महाराष्ट्राचे अशा अनेक नेत्यांनी यासंबंधी कारवाई केलेली आहे, दखल घेतलेली आहे. या जे प्रश्न मांडण्यात आले त्याची दखल, गंभीर दखल घेऊन त्याच्यावरती कारवाई केलेली आहे. पण आज अशी आहे की सुषमाताईंनाच एक प्रकारे त्यांच्यावरती दबाव आणायचा की तुमच्यावरती बदनामीचा खटला आम्ही करू आणि तुम्ही काय वाटेल ते बोलताय वगैरे असं म्हणायचं. शंभूराज देसाई, मी तुम्हाला सांगतो की तुमची अकार्यक्षमता दिवसेंदिवस उघड होती आहे आणि सुषमाताई त्या उघडकीस आणतायत, रवींद्र धंगेकर उघडकीस आणतायत. त्या तुमच्या खात्यामध्ये अक्षरशः आनंदी आनंद सुरू झालेला आहे. रजपूत नावाच्या अधिकाऱ्याची त्याच्यावरती अनेक आरोप आहेत.
त्या आरोपाची त्या त्यांची त्या त्यांची बदली करा अशी मागणी आहे. पण कुठल्याही प्रकारची कारवाईच होत नाही त्यांच्यावरती. आणि मग ही कारवाई न होण्यामध्ये काही हितसंबंध गुंतलेले आहेत का? निदान त्यांची चौकशी करा, स्वतंत्र समिती नेमा. आणि उत्पादन शुल्क खात्यामध्ये भ्रष्टाचार आहेच, हा आज भ्रष्टाचार आहे असं मी म्हणत नाही, अनेक वर्ष चालत आलेला आहे. पण अनिल देशमुख गृहमंत्री असताना त्यांच्यावरती वसुलीचे आरोप केले जात होते. आता पुण्यामध्ये काय चाललेलं आहे मी तुम्हाला सांगतो. पुण्यामध्ये काय काय गोष्टी चालल्या, सुषमाताईंनी सांगितलं, धंगेकरांनी तर सांगितलं की तरुण पिढी पूर्णपणे याच्यामध्ये व्यसनाधीन झालेली आहे आणि त्यासंबंधी तुम्ही काही कारवाई करत नाही आहात. धंगेकर तर म्हणाले की गांजा चरस झोपडपट्ट्यात मिळतो आणि फक्त त्या ते म्हणाले धंगेकर की ह्या पबमध्ये किंवा हॉटेलात, पंचतारांकित हॉटेलात मिळत नाही, तो झोपडपट्ट्यामध्ये रस्त्या रस्त्यावर नाक्या नाक्यावरती मिळतोय. ड्रग्सचा सा ड्रग्ज मिळतात, म्हणजे गांजा असेल, चरस असेल, वेगवेगळे जे काही ड्रग्सचे प्रकार आहेत ते त्याच्यामध्ये मिळतात. आणि ते म्हणाले की मंत्री आणि अधिकाऱ्यांना याचे हप्ते मिळतात, त्यामुळे तरुण पिढी बर्बाद होती आहे. सुषमाताईंची आणि धंगेकरांची कळकळ ती आहे, कारण हे लोकांमध्ये फिरणारे लोक आहेत, लोकांच्या प्रश्नावरती काम करणारे नेते आहेत, लोकांचे प्रश्न सोडवणारे नेते आहेत ते. त्यामुळे शंभूराज देसाई, खरं तर शंभूराज देसाई यांची या पदावरून हकालपट्टी झाली पाहिजे असं माझी मागणी आहे स्पष्टपणे, कारण त्यांनी काहीही केलं नाही यासंबंधी आणि गृहमंत्रीसुद्धा काही करत नाही. पुण्यामध्ये हिट अँड रन केस झाली तेव्हा गृहमंत्री आले, त्यांनी काही गोष्टी केल्या, पण त्या संदर्भात म्हणजे अशा प्रकारच्या ज्या केसेस होऊ नये म्हणून ठोस कारवाई करण्याची अपेक्षा आहे त्यांच्याकडनं सुद्धा. पण कोयता गँगची धुमाकूळ चालू आहे पुण्यामध्ये, अन्य ठिकाणी काय करतायत गृहमंत्री? जे अजितदादा विरोधी पक्षाने पक्षनेते असताना म्हणत होते की कोयता गँग कोयता गँग, हे कसं काय धुमाकूळ सुरू आहे? मग आता तुमच्या तुम्ही पालकमंत्री असता अजितदादा, काय चाललं आहे? चंद्रकांत दादा पाटील म्हणाले की मी पुण्याचा पालकमंत्री हो असताना अशा प्रकारच्या गोष्टी होत नव्हत्या. याचा अर्थ ते स्वतःच अजितदादांवरती टीका करतात, कारण त्यांचं पालकमंत्रीपद पुण्याचं हिसकावून अजितदादांनी स्वतःकडे घेतलं. कारण पुण्याच्या पालक पालकमंत्रीपदात अजितदादांचा अक्षरशः प्राण असावा अशी स्थिती आहे. मग एवढं जर तुम्हाला पुण्याचं पालकमंत्रीपद अजितदादा हवं आहे तर मग पुण्याच्या या या ड्रग्स व्यसन जे वाढलेलं आहे, जो धुमाकूळ चालू चालू आहे, आता एल थ्री नावाचा जो काही फर्ग्युसन कॉलेज रस्त्यावरचा जो काही बार किंवा हे होता, ज्याच्यावरती कारवाई झाली आणि पतित पावन संघटनेने तिथे तोडफोड केली आज. आता हा जो काही एल थ्री जो काही बार आहे तो कुठे आहे तुम्हाला सांगतो.
मला पुण्याची माहिती आहे पूर्णपणे, कारण मी पुण्याचाच आहे मूळचा. आणि फर्ग्युसन कॉलेज रस्त्यावरती मी अनेकदा फिरायला सुद्धा जायचो पुण्यात असताना. त्या रस्त्यावरती ज्ञानेश्वर पादुका चौक जो आहे, आता ज्ञानेश्वर पादुका या ज्या ठिकाणी ते मंदिर होतं ते आतल्या बाजूला थोडंसं गेलेलं आहे, एक काय म्हणतात वीस पंचवीस फूट आतल्या बाजूला आहे. पण त्याच्या जवळजवळ म्हणजे त्याच ज्ञानेश्वर पादुका चौकाच्यापासून अगदी हाकेच्या अंतरावरती हा काय बार आहे. तिथे ड्रग्स सेवन करताना या गोष्टी आढळल्या आणि हे पहाटे तीन साडेतीनपर्यंत चालू होतं हे प्रकार. आणि ते हॉटेल किंवा काय जो बार आहे तो चालू असतो. त्या बारपासून जो वादग्रस्त ज्याच्या ज्या ज्या हॉटेलच्या संबंधित लोकांना अटक झाली आहे तिथून जवळच हाकेच्या अंतरावर पुन्हा तुकाराम पादुका चौक आहे. त्याच्यासमोर रस्ता क्रॉस केला की फर्ग्युसन कॉलेजचं एक गेट आहे. आता त्या ठिकाणी इतक्या जवळ शिक्षण संस्थेच्या जवळ हा मुळात हा जो काही बार आहे या बारला परवानगी कशी मिळते? शिवाय तुम्हाला सांगतो, त्या ठिकाणी जवळच अजून एक बार आहे, कल्चर बार म्हणून. लोक असं सांगतात की तिथे सुद्धा ढाण ढाण म्युझिक ऐकू येतं आणि रात्री बेरात्री चालू असतं. दीड वाजेपर्यंत हे बार किंवा हे चालू ठेवण्याची कधी परवानगी आहे पुण्यात, पण तीन साडेतीनपर्यंत अनेक गोष्टी चालू असतात. त्या ठिकाणच्यापासून त्या तिथून जवळच तुम्हाला सांगतो अजून काही बार आहेत. आणि तुम्हाला महत्त्वाची गोष्ट अशी सांगतो की या बारमध्ये असं आहे की हे बार तिकडे आहेत आणि तिथूनच आपली वारी तिकडनं जाते त्या रस्त्यावर. पंढरीची वारी आपली ही तिथून जाते. त्या ठिकाणी संपूर्ण हा बारचा वेढा पडलेला आहे. आता बार किंवा पब अधिकृत परवानगी दिली जाते, पण अनेक ठिकाणी अनधिकृतपणे हे चालू आहेत प्रकार. आता आमदार भाजपचे सिद्धार्थ शिरोळे, मला वाटतं ते तुकाराम पादुकाच्या जवळच तिथेच आहेत ते आमदार, तिथेच त्यांचं ते त्यांची हॉटेल्स वगैरे तिथेच आहेत. त्यांची हॉटेल्स आहेत, चांगली हॉटेल्स आहेत, शाकाहारी हॉटेल्स आहेत वगैरे, पण त्यांना या गोष्टी माहितीच असणार. म्हणजे या शिक्षण संस्थेच्या जवळ या बारना कशा काही परवानगी मिळते? मी अनेक गोष्टी तुम्हाला सांगू शकतो तिथे. म्हणजे तिथे मला वाटतं ठिकाणा म्हणून सुद्धा एक बार आहे. आणि एक तुम्ही जर जंगली महाराज रस्त्यावरती गेलात तर तिथेसुद्धा काही राजकीय व्यक्तींशी संबंधित एखादा बार आहे, पब किंवा बार म्हणतो तो.
डेक्कन जिमखाना बस डेपो आहे, प्रयाग हॉस्पिटलच्या समोरसुद्धा एका म्हणजे आता पुण्यातल्या नगरसेविका ज्या आहेत त्यांच्या संबंधित एक बार तिथे आहे. मी तुम्हाला असं सांगतो, म्हणजे मला जी माहिती मिळाली त्याप्रमाणे की पुण्यामध्ये अनेक राजकीय नेते किंवा नगरसेवक यांचे बार आहेत, पब आहेत किंवा ते सायलेंट पार्टनर्स असतात त्याच्यामध्ये. आणि मग त्या बारचा पाण्याचा प्रश्न, विजेचा प्रश्न असेल, लायसन्सचा प प्रश्न असतात, ते सगळे प्रश्न सुटतात. म्हणजे हे पुण्यामधला हा एक मोठा उद्योग झालेला आहे. म्हणजे यांचं मोठं रॅकेट आहे ते ते पोलिसांनाही सांभाळतात. आता जे बार दीड नंतर चालू राहतात ते कसे चालू राहतात, त्यांच्यावर कारवाई का होत नाही? मग उत्पादन शुल्क खात्याचे अधिकारी काही झोपा करतात का? असेच बार तुम्ही जर कर्वे रस्त्यावरती असतील किंवा अन्य ठिकाणी आहेत, पुणे ठिकठिकाणी आहेत, जे रात्री बेरात्री चालू असतात. फर्ग्युसन कॉलेजच्या रस्त्यावरती असे बार चालू आहेत. मी तुम्हाला सांगितलं, जिथून वारी जाते, कॉलेज जवळ आहे, एका बाजूला तिथे जवळ पोलीस लाईन आहे, पोलिसांची वसाहत आहे तिथे जवळ अगदी, त्याच्या पुढे मॉडर्न कॉलेज आहे. मग हे गजबजलेला रस्ता आहे, मग हे माहितीच नव्हतं आम्हाला असं कोणीच सांगू शकत नाही. मग याचा अर्थ हप्ते मिळतात का पोलिसांना? आणि हे हप्ते मिळतात किंवा पोलिसांची गस्त चालू नसते का? का गस्त चालू असताना पोलीस व्यवस्थित स्वतःही घेतात, काही काही गोष्टी पितात आणि बिल देत नाहीत, अशा गोष्टी घडतात का? त्यांना पार्सल जातं का? अनेक ठिकाणी तुम्ही बघा, फक्त पुण्यात नाही मुंबईतही, की पोलीस पोलिसांच्या गाड्या थांबलेल्या असतात हॉटेलसमोर, गुपचूप पार्सल येतं त्यांना. आता धंगेकर म्हणाले की एखाद्या वडापावच्या गाडीवरती तुम्ही लगेच कारवाई करता आणि मग इथे का नाही कारवाई करत तुम्ही? तेव्हा ही अतिशय गंभीर गोष्ट आहे. आज त्या एल थ्री बारमध्ये ड्रग्सचं सेवन करताना आढळले लोक, याचा अर्थ अन्य अनेक ठिकाणी या गोष्टी घडत असणार. आणखीन एका मॉलमध्ये पुणे नगर रस्त्यावरती ड्रग्सचं सेवन करताना आढळलं. काय चाललंय काय पुण्यामध्ये? पुण्यामधल्या पोलिसांना हे काही समजत नाही का? पुणे पोलीस आयुक्तांना हे माहिती नाही का? तुम्ही ओळख परेड घेता गुन्हेगारांवरती दहशत बसावी म्हणून, पण मग हे चाललंय कसं आहे? हे हे थांबवण्यासाठी गृहमंत्री काय करणार आहात? शंभूराज देसाई काय करणार आहेत? हा प्रश्न आहे. आणि काहीही होत नाही आहे या संबंधी. हे उघड उघड चाललेलं आहे, हे रॅकेट आहे, महारॅकेट आहे. आणि मग मेधाताई कुलकर्णी म्हणतात, भाजपच्या नेत्या, की पुणे पुण्यावरती असे असे आरोप करणं हे हे म्हणजे पुण्याच्या संस्कृतीवरती म्हणजे पु पुण्याची सं संस्कृतीवरती हल्ला आहे आणि पुण्याची बदनामी करणं हे असं सर आरोप करणं म्हणजे की पुण्यामध्ये सगळं सगळ्या ठिकाणी ड्रग्सचं सेवन करतायत लोक, लोळतायत लोक ड्रग्समध्ये असं म्हणणं. अरे मूळ समस्या काय आहे? तरुण तरुणीमध्ये ड्रग्सचं सेवन करण्याची प्रवृत्ती वाढत चालली आहे ना. फक्त पुण्यात नाही, सगळ्या सगळ्या देशात ठिकठिकाणी, मुंबईत, सांगलीमध्ये, कोल्हापूरमध्ये ठिकठिकाणी. आणि अशा गोष्टींच्याकडे लक्ष वेधणं म्हणजे बदनामी करणं आहे का? म्हणजे धंगेकर आणि सुषमाताई अंधारे हे चांगलं काम करतायत, तुम्ही असे मोर्चे काढायला पाहिजेत, तुम सत्ताधारी पक्षाचे असले तरी. आणि तुम्ही म्हणताय हे पुण्याची बदनामी आहे. पुण्याची कसली बदनामी याच्यात? ज्यावेळी मुंबईमध्ये मुंबईमध्ये कचऱ्याचे ढीग, मुंबई गलिच्छ झाली आहे, जयराम रमेशांनी अशी टीका केल्यावरती देवेंद्र फडणवीस म्हणाले ही मुंबईची बदनामी आहे. बदनामी काय? जेव्हा तुम्ही टीका करता अशा गोष्टींवरती, ही गलिच्छ आहे मुंबई, मी म्हणतोय गलिच्छ आहे, आता गलिच्छतम आहे मुंबई, लाजीरवाणी गोष्ट आहे अशा प्रकारची. मग मुंबईचा अपमान आहे का? अरे मुंबईवरच्या प्रेमातनंच आम्ही म्हणतो ना हे असं चाललंय म्हणून. मग ह्या उलट्या बोंबा आहेत या, काय चाललंय काय? मी तुम्हाला सांगतो, अजून कितीतरी गोष्टी यासंबंधी सांगण्यासारख्या आहेत की आता काय म्हणे कारवाई केली आहे, अमुक लोकांना अटक केली, मग काय लायसन्सेस जप्त केले आहेत वगैरे वगैरे गोष्टी सांगितल्या जातील, सांग सांगितल्या जातात. पण या संबंधामध्ये मुख्य जो मुद्दा आहे की जो राजपूत नावाचा अधिकारी तोच नाही, त्या अधिकाऱ्या एक साखळी असणार पोलिसांची आणि उत्पादन शुल्क खात्यामध्ये, त्याची पूर्णतः साफसफाई केली जाणार की नाही हा खरा प्रश्न आहे. ही साफसफाई होत होईपर्यंत काहीही खरं नाही. केवळ राजपूत नाही, अन्य अनेक अधिकारी असणार त्याच्यामध्ये, भ्रष्ट अधिकारी, आणि त्यांच्यावर कारवाई होणार की नाही हा खरा प्रश्न आहे. सुषमाताई आणि रवींद्र धंगेकरांनी तर अनेक पब्स आणि हॉटेल्समधनं कशा प्रकारे खंडण्या उकळल्या जातात की यादीच्या यादीच सादर केलेली होती. काय झालं त्या त्यासंबंधी काही कारवाई झाली का, हा प्रश्न आहे. आता आता बघा, एकशे पंचावन्न गुन्हे दाखल झालेले आहेत हे हे पुण्यामधले. दोनशे पंधरा जणांना काही अटक झाली. या केवळ एल थ्री बाबत नाही, गेल्या काही महिन्यांमध्ये, गेल्या काही दिवसांमध्ये सतरा कोटीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आणि त्याच्यामध्ये गांजा, कोकेन, चरस, एम डी वेगवेगळे जे काही प्रकार असतात ड्रग्सचे ते सगळे प्रकार आढळलेले आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की ज्या पद्धतीने ससून हॉस्पिटलमधून ललित पाटील ड्रग्सचं रॅकेट चालवत होता, ते नाशिकपर्यंत धागेदोरे त्याचे गेलेले होते. त्याचप्रमाणे कुरकुंभ जी पुणे जिल्ह्यातली जी औद्योगिक वसाहत आहे त्या ठिकाणी शेकडो कोटी रुपयांचा काय ड्रग्स सापडले होते, ड्रग्स कुरकुंभमध्ये. आणि त्यामध्ये अनेक कारवाया झालेल्या होत्या. आता हे ही ही गोष्ट पुण्याच्या पुणे जिल्ह्यातली आहे. आता तुम्हाला सांगतो की लगेच सांगण्यात येईल की कडक कारवाई केली आहे, अमुक जणांना अटका झालेल्या आहेत. मग पुन्हा काही दिवसांनी या गोष्टी पुन्हा उघडकीस येतील आणि प्रत्यक्षात काही होणार नाही. मी तुम्हाला सांगतो की अनेक ठिकाणी असे मोठ्या उंच इमारती असतात, त्याचे रूफ टॉप रूफटॉप बार असतात. कोणाच्या पटकन लक्षात येत नाही, पण अशा बारमध्ये रूफ रू फर्ग्युसन रस्त्यावरती सुद्धा असा एक बार आहे. अशा ठिकाणी काय उद्योग चालतात पटकन आपल्या नजरेस येत नाहीत, लोकांना जाता येताना समजत नाही. पण जे तिथे जाणारे असतात त्यांना माहिती असतं की कुठे काय आहे, कुठे काय मिळतं हेही त्यांना माहिती असतं. केवळ फर्ग्युसन कॉलेज रस्त्यावर नाही, अनेक ठिकाणी पुण्यामध्ये जे असे बार्स असतील तिथे लक्ष ठेवण्याची गरज आहे. सी सी टी व्हीचाही उपयोग केला पाहिजे. आता अजून एक गोष्ट इथे सांगण्यासारखी जी आहे ती अशी की तुम्हाला सांगतो की काही महिन्यांपूर्वी मला जी काही माहिती मिळाली ती अशी की एका पोलिसाला, पोलीस अंमलदाराला एक टीप मिळाली की एक ड्रग पेडलर आहे आणि त्याचा अंमलदाराचं नाव आहे विठ्ठल साळुंके होता. पुण्याच्या सोमवार पेठेमध्ये ड्रग्सची विक्री होणारी असं त्याला कळालं आणि मग एका कारमधनं वैभव माने आणि अजय करोसिया हे दोघं या संबंधात पकडण्यात आले. त्यांच्याजवळ पाचशे ग्रॅम एम डी सापडलं. आता हे ड्रग आलं कुठे त्यांच्याकडनं अशी त्यांनी असा पोलिसांनी तपास केला. मग चौकशी केली की पोलिसांना विश्रांतवाडीमध्ये त्याने मेफेड्रॉनचा साठा केला. एक ड्रग्ज ड्रगचा प्रकार असतो. तिथे एकशे पाच कोटी रुपयांचा हा साठा सापडला. आता हा साठा आला कुठून म्हणून चौकशी झाली. मग विश्रांतवाडीमधल्या या एका गोडाऊनमध्ये टेम्पो दिसले, त्यांचे नंबर्स दिसले, मग त्याची चौकशी झाली. मग हा कारखाना कुरकुंभमध्ये एम I D सीमध्ये चालू होता असं आढळलं. मग तिथे किती ड मेफेड्रॉन मिळालं तर सहाशे त्रेसष्ट किलो मेफेड्रॉन मिळालं. एका कंपनीमध्ये एकीकडे केमिकल प्रोडक्शन चालू होतं म्हणजे रसायन, आणि दुसरीकडे मेफेड्रॉनचं प्रोडक्शन चालू होतं. आता बघा, आता हे मेफेड्रॉन जे तयार होत होतं ते असं पुण्यात सापडलं असं दिल्लीला सुद्धा पाठवलं जात होतं. मग दिल्लीमध्ये छापा घातला तर तिथे तीनशे किलो मेफेड्रॉन सापडला. आणि याच दरम्यान सांगलीमध्ये देखील हे मेफेड्रॉन पाठवण्यात आल्याचं कळलं. मग तिथे कुपवाड, तुम्हाला माहिती आहे कुपवाड इंडस्ट्रियल इस्टेटसुद्धा आहे, सांगली कुपवाड महानगरपालिका आहे, तिथे कारवाया झाल्या, तिथे साठे उद्ध्वस्त करण्यात आले.
आणि मग हे रॅकेट जे आहे तिकडचं हे परदेशातनं सुद्धा चालवलं जात होतं आणि ते रॅकेट चालवणारा मुख्य होता मास्टर माइंड संदीप धुनिया. हा मूळचा बिहारचा होता आणि आत्ता सध्या तो ब्रिटिश नागरिक आहे आणि दोन हजार सोळामध्ये सुद्धा त्याला अटक झाली होती आणि हे मोठं नेटवर्क होतं. आणि हे सगळं रॅकेट सापडलं, मग हे परदेशामध्ये त्याचे धागेदोरे होते वगैरे हे सगळं कळलं. पण कुठपर्यंत हे सगळं हे रॅकेट चालू होतं बघा. आणि हे मेफेड्रॉन भारतात पंजाब आणि हरियाणामध्ये सुद्धा तिकडनं पाठवलं जात होतं. जसं भारतामध्ये मिठाचं आणि रांगोळीचे पुडे वापरले जातात, मिठाचे आणि रांगोळीचे पुडे असतात बघा, तसं परदेशात पाठवताना रेडी टू ईट फूड पॅकेटमधनं हे ड्रग्स पाठवलं जात होतं. आणि हे फार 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 मोठं रॅकेट होतं आणि ते रॅकेट उद्ध्वस्त करण्यात आलं आणि त्यामध्ये अनेक गोष्टी त्यामध्ये सापडल्या. पण तुम्हाला सांगतो की ही गोष्ट चांगली आहे, पुण्याच्या पोलिसांनी ही कारवाई केली त्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. ही काही महिन्यांपूर्वी कारवाई झालेली आहे. पण या गोष्टी आता ताज्या सापडल्यात ना, मॉलमध्ये कुठे असतील, कुठे पबमध्ये या गोष्टी सापडतायत. आणि ललित पाटीलचं रॅकेटचं अलीकडचंच होतं. आता दुसरी गोष्ट की आता हा पोलिसांची कारवाई झाली, पण तुम्हाला सांगतो की कुरकुंभमध्ये जे गोष्टी झाल्या सापडल्या ते एखाद्या कंपनीला असा लायसन्स देणं आणि त्याची तपासणी करणं ही जबाबदारी एफ डी एची म्हणजे फूड अँड ड्रग्ज अथॉरिटीची सुद्धा आहे. तर कंपनीला लायसन्स दिले जातात तेव्हा तिची तपासणी करणं आणि दिलेल्या प्रकारातच तिचं औषध केलं जातं आहे की नाही हे पाहिलं पाहिजे. आणि जर दुसऱ्याच गोष्टींचं उत्पादन होत आहे की नाही हे बघितलं पाहिजे. म्हणजे एखादी जशी कुरकुंभमध्ये फार्मास्युटिकल कंपनी, केमिकल कंपनी म्हणून रजिस्टर झाली आणि प्रत्यक्षामध्ये उद्योग त्या फार्मास्युटिकल काही औषधं काढायची पण त्याबरोबर ड्रग्स काढणं, तयार करणं, हे उद्योग चालू असले तर एफ डी ए काय करतं हा प्रश्न आहे ना. मग एफ डी ए नंतर उत्पादन शुल्क खातं, हॉटेलमध्ये काही लायसन्सचं खातं जे असेल ते खातं, परवाना खातं असेल, महानगरपालिकेची यंत्रणा असेल, पोलीस यंत्रणा असेल, त्यामध्ये हप्तेबाजी आणि खंडणीबाजी चालू असल्याशिवाय हे प्रकार होत नाहीत. दिवसा ढवळ्या असे प्रकार जर चालू असेल, रात्रीच्या अंधारात चालू असेल प्रकार, तर हे भ्रष्टाचारामुळे होत आहेत. त्यामुळे यांची जर नांगी ठेचायची असेल आणि तरुण तरुणींना या व्यसनापासून दूर न्यायचं असेल तर पूर्ण फुल प्रूफ ऑपरेशन झालं पाहिजे. आणि त्यामुळे वरपासून खालपर्यंत ही साखळी असली असेल तर ती उद्ध्वस्त केली पाहिजे. आणि या संदर्भामध्ये धंगेकर पावसाळी अधिवेशनात प्रश्न उपस्थित करतीलच, पण अन्य आमदारांनी, नगरसेवक जे आता नगरसेवक नसतील, बरखास्त झाले आहेत पालिका म्हणून, माजी नगरसेवकांनी सुद्धा आवाज उठवला पाहिजे जे स्वच्छ आहेत.
ज्यांना ही पिढी बर्बाद होऊ नये असं वाटत आहे त्यांनी यासंबंधी आवाज उठवला पाहिजे. आणि पुण्यामध्ये जे सामाजिक कार्य करत आहेत, वेगवेगळ्या संस्था आहेत, त्यांनी रस्त्यावरती येऊन हे आंदोलन केलं पाहिजे. कारण या गोष्टी थांबण्यासाठी, कारण हे पूर्णपणे हे गुन्हेगारी प्रवृत्ती आहे, ही पूर्णपणे माफियागिरी आहे आणि याच्यामध्ये प्रचंड म्हणजे करोडो रुपयांचे हे व्यवहार होत आहेत. आणि उद्या या व्यवहारांचं <coughs> रक्षण करण्यासाठी काही कारवाई होऊ नये म्हणून हे उद्या हातामध्ये पिस्तूलसह घेऊ शकतात हे लोक. म्हणजे हे जे काही गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत किंवा माफिया लोक आहेत या ड्रग्सच्या व्यवसायातले, त्यामुळे याविरुद्ध सगळ्या पुणेकरांनी रस्त्यावरती येऊन आवाज उठवला पाहिजे. हा केवळ राजकारणाचा विषय नाही आहे. आणि भारतीय जनता पक्षाला एवढं संस्कृतीचं पडलेलं आहे, तर मग पुण्यामध्ये जे चालू आहे ते पुण्याच्या संस्कृतीला शोभतं आहे असं त्यांना वाटतं का? पुण्यातली जी युवा पिढी आहे ती बर्बाद होण्यापासून वाचा वाचवायचं असेल तर तुम्ही जागं व्हा. पक्षाचे भेद बाजूला ठेवून जागं होऊन रस्त्यावरती लोकांनी आलं पाहिजे आणि संघटितपणे याच्याविरुद्ध आवाज उठवला पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी संशय आहे असे पब जे आहेत त्या ठिकाणी असे व्यवहार चालत असतील तर तिथे आवाज उठून त्या पबच्या समोर निदर्शनं झाली पाहिजेत. पोलिसांना जाब विचारला पाहिजे, उत्पादन शुल्क खात्याला जाब विचारला पाहिजे, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला पाहिजे याच्यासंबंधी आणि निर्भयपणे जाब विचारला पाहिजे. पुणेकरांची ही सामूहिक जबाबदारी आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये चाललंय काय असं प्रश्न विचारण्याची पाळी आली. पुण्यातलं हे जे काही सगळं सैराट झाली पुण्यातली पिढी, अन्य शहरामध्ये सुद्धा हे उद्योग चालत नसतील असं नाही, चालतायत. नाशिकमध्ये चालतायत, सांगलीमध्ये चालतायत, मुंबईमध्ये चालतायत आणि महाराष्ट्रात अन्य ठिकाणी सुद्धा हे ड्रग्सचं व्यसन वाढत चाललेलं आहे. पंजाब आणि हरियाणा, पंजाब तर तरुण पिढी उद्ध्वस्त झाल्याची टीका अनेक वर्ष चालू आहे. हरियाणामध्ये हे उद्योग चालू आहेत. आता महाराष्ट्राला आणि पुण्याला यापासून वाचवलं पाहिजे. झिंग झिंग झिंगाट हे जे चाललं आहे ना, त्याच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे. तुर्तास एवढंच. Hemant Desai Official हा यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा आणि तुम्ही जरूर प्रतिक्रिया व्यक्त करा आणि हे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.